नमस्ते, मी वसावे विजया. मी मूळची नंदुरबारची आहेत, एका आदिवासी भागातून बिलॉंग करते. मी पुण्यामधूनच Karve Institute of Social Service या महाविद्यालयातून Master of Social Work complete केलेला आहे. सध्या मी ICMR नारी या ठिकाणी एका प्रेप प्रोजेक्टला काम करते. खरं तर ही रंगीन दुनिया मला बिलकुलही माहिती नव्हती, कारण मी अशा भागातून येते की आजही त्या ठिकाणी आपण बेसिक्स नीड आपण म्हणतो, अन्न, वस्त्र, निवारा, या आजही त्या ठिकाणी पोहोचलेल्या नाहीत. त्याच्यामुळं हे आपण जे LGBT काय आहेत, ज्या कन्सेप्ट आहेत, हे मला पुण्यामध्ये मास्टर ऑफ सोशल वर्क करायला आलीत त्यावेळेस बिंदू सरांच्या सेक्शुअलिटीच्या वर्कशॉपला सर्वप्रथम मला त्या ठिकाणी कळून आलेत. आतापर्यंत विजया इतकं वर्ष आतली जी बाई आहेत, मी कोण आहेत याचा मी सतत शोध घेत होती, पण मला त्याचं उत्तर कधीही भेटलं नाहीत. मुख्यतः लहानपणापासूनच मी एक मुलगी आहे असं वाटायचं मला, पण त्याला सायंटिफिकली काय म्हणतात हे बिलकुलही माहिती नव्हतं. आणि माझं जे एकंदरीत एज्युकेशन्स आहेत, एक ट्रायबल असल्यामुळं त्या ट्रायबल मुलांसाठी मुलींसाठी स्कीम असतात, त्याच्यामुळे माझं जे एकंदरीत एज्युकेशन्स आहे ते एका बॉईज स्कूलमधून झालेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकतात की एका बॉईज स्कूलमधून माझ्यासारख्या व्यक्तींचं काय काय नाही झालेलं याची आपण कल्पना करू शकणार नाहीत. खरं तर मी ग्रॅज्युएशनला असताना नाशिकमध्ये सर्वप्रथम माझ्या घरी सांगितलं की मी एक बाई आहे आणि मला बाईसारखं राहायला आवडतं. पण त्यावेळेस सगळ्यात आधी घरच्यांना याच्याविषयी काही कल्पना नव्हती, कारण सातपुड्यामध्ये इतकं वर्ष झालेत की तुझ्यासारखा जो प्रॉब्लेम आहे अशी व्यक्ती आम्ही कधी ऐकली नाहीत. आणि मग त्या काळामध्येच मी नाशिकचे त्यावेळेचे माहिती नाही, त्यावेळेस काउन्सलर असतील का सायकेट्रिक माहिती नाही, त्यावेळेस मी सर्वप्रथम मी त्यांच्या पुढे गेली. मला सतत 7-8 महिने माझ्यावरती ट्रीटमेंट करत बसलीत आणि मी कधी सुधारते याची मी वाट बघत होती. आणि एंड टाइमला त्यांनी सांगितलं की तुझ्या आई वडिलांशी मला बोलायचं आहे. तर आई वडिलांशी ते बोललेत, अजूनही खूपच कॉम्प्लिकेटेड करून दिलं की तुमचा मुलगा हा सतत टेन्शन घेतात, त्याच्यामुळे याला हा प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळं मग हा विषय झाला, फॅमिलीमध्ये सगळ्यांना सांगितलं तर फॅमिलीला बिलकुलही नॉलेज नव्हतं. मग आपल्या समाजामध्ये, प्रत्येक समाजामध्ये दोन्ही चांगल्या आणि वाईट बाजू असतात, तसं मी ज्या ठिकाणून बिलॉंग करते त्या ठिकाणीही आहे चांगल्या आणि वाईट बाजू. आणि सर्वप्रथम मग माझी फॅमिली ज्या ठिकाणी विधी करणारे असतात त्यांच्याकडे घेऊन फिरायला लागले की तुझ्यासारखा प्रॉब्लेम आम्ही कधीही ऐकला नाही. त्याच्यामुळं मग ते विधी करून ते शेंदूर पाण्यामध्ये टाकून विधी करून प्यायला लावणं, त्याच्यामुळे माझ्या अंगावरती काटे यायला लागलेत की हे कुठंतरी मला वेगळ्या वळणावरती घेऊन जातात. त्याच्यामुळेच मग मी हा सगळा विषय स्टॉप केला आणि मी सुधरून गेली. म्हणजे माझ्यातल्या ज्या इंटरनली ज्या फिलिंग्स आहेत त्या बंद झाल्यात आणि विषय तिकडे स्टॉप केलात. आणि असं करत करत मग पुण्यासारख्या सिटीमध्ये माहिती नाही की कसं मी पोचली असेल आणि एका MSWची एंट्रन्स पास होऊन मग या ठिकाणी ज्या LGBTIQ ज्या कन्सेप्ट आहेत इकडे माझ्या क्लिअर झाल्यात. सगळ्यात आधी काल मी अनेक ठिकाणचं ट्रान्सजेंडरांचं, वुमन्स मॅनचं मी ऐकलं आत्मकथन की पॅरेंट्स घरातून हाकलून देतात, पण माझा हे ऑपोजिट सेट होतं. माझ्या फॅमिलीला बिलकुल काही प्रॉब्लेम नव्हता, पण आतली विजया कोण आहे याचा शोध सायंटिफिकली बिलकुल माहिती नव्हता. त्याच्यामुळे मीही फॅमिलीला कसं पटवून देऊ, कारण माझ्यातल्या ज्या फिलिंग्स आहेत मी कसं डॉक्टरांपुढे व्यक्त करू यालाही काही म्हणतात हे मला माहिती नव्हतं. त्याच्यामुळे डॉक्टरही आपण एखादी TG जर पॅन्ट शर्ट वरती गेली तर एका तिला गे कन्सेप्ट मध्ये ठरवून काउन्सिलिंग करतात. त्याच्यामुळे मग अजूनही काही वेळेस खूपच पुण्यासारख्या इतक्या मेट्रो सिटीमध्ये असलेल्या अनेक मोठमोठे दवाखाने आहेत ज्या ठिकाणीही खूप वेगळे अनुभव येतात की हिचा लिंगाचा प्रॉब्लेम होतात का, ब्रेनचा प्रॉब्लेम आहेत का, उघडं नागडं करून शेक करणं इथपर्यंत आपली सिस्टीम्स ते पण पब्लिकली जात असते. असं करत करत मग माझा हा जर्नी आता सुरू झाला. मला फॅमिली सपोर्टिंग खूप आहेत आता जे काही असेल, आणि गावानेही मला एक मुलगी म्हणूनच बघतात आणि त्याच नजरेने हे माझं एकंदरीत जीवन फक्त निगेटिव्हच्या अनुषंगाने नाही बोलत मला की तू विजयी होतात, आता विजया झालीत, हे आमच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि तिकडच्या ट्रायबल ज्या ठिकाणी मी ज्या ठिकाणी राहते तिकडे आता मला सगळे पब्लिकली मुलगी म्हणूनच सामावून घेतलं आहे आणि अशी माझी जर्नी सुरू आहे.
बोलणार आहेत काही विजया, काही बोलणार आहेत त्या.
नमस्कार.
नमस्कार.
मी नंदुरबार जिल्हा आदिवासी भागातली आहे. मी विजयाची बहीण आहे. माझे शिक्षण 12वीपर्यंत झालं आहे.
आधी विजयांनी सांगितलं आम्हाला, आधी आम्ही विजय विजय नावानेच ओळखत होतो आम्ही. काही इथं पुण्यामध्ये शिकत होता विजया. मग विजयने सांगितलं आम्हाला, जेव्हा कॉलेज करत होतो हा विजय, तेव्हा सांगितलं, म्हणजे मला एक पोरगा म्हणून मी दिसतो, पोरगा म्हणून दिसतोय, पण मला आकर्षण होत आहे, पोरींसारखं होतंय, मग काय करायचं? मग मी कॉलेजमध्ये जातो, त्या मला पोरं चिडवता, मग पोरींसारखं चालतो, वागणूक तुझं पोरींसारखं आहे, असं हा विजय आम्हाला बोलली होती. म्हणा आम्ही सांगितलं होतं, तू काही टेन्शन नको घेऊ, तू घरी ये, तुझा प्रॉब्लेम काय आहे ते आम्ही तुझा प्रॉब्लेम सगळं सॉल्व करणार आहे आम्ही. मग या विजयांना घरी बोलवलं आम्ही. मग आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना सांगितलं आम्ही, काय एक विजय आपल्या पोरगा म्हणून दिसत आहे, पण आता हा पोरगा नाही आहे, पोरगी आहे. मग आम्ही मग याला काय करायचं? मग आई वडिलांना, भाऊंना, बहिणींना, जिजू आहे सगळं, काका बाबांना सगळ्यांना विषय केला. आम्ही एक घरी मीटिंग सारखी घेतली, त्या पालकांची मीटिंग घेतली. मग त्यांच्या समोर मग याला विचारलं, तुला काय होतं बाळा असं? मग मी दिसतो पोरांसारखं दिसत आहे, पण मी एक पोरगी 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 म्हणून आहे, असं हा विजय बोलला होता. मग माझ्या पप्पांना सांगितलं, सगळ्यांना आम्ही विषय केला होता. मग दवाखान्यात घेऊन गेलं, हे केलं, सगळं याच्यासाठी केलं. मग तेव्हा हे काही पुणा वगैरे सिटी काही आम्हाला माहिती नाही होतं. पहिल्यांदा आम्ही आज स्टेजवर चढलो आहे. मग आज विजयांनी आम्हाला दाखवून दिलं आहे की पुणा युनिव्हर्सिटी काय आहे, हे आम्हाला विजयांनी दाखवलंय. मग आम्ही सगळे भाऊ बहिणी, पप्पा, आईंचं सगळं यांच्यावर प्रेम आहे आमचं आणि फुल सपोर्टिंग आहे विजयाला आमचं.
खरं तर आपल्याकडं मेडिकल सिस्टीम असेल किंवा समाजामध्ये जास्त करून खेडेगावामध्ये बघितलं तर LGBTIQ कम्युनिटीतल्या ज्या व्यक्तीला किंवा पालकांनाही कळत नाहीत की LGBT समुदायातल्या मुलांना कुठल्या डॉक्टरकडे घेऊन जायचं. कारण मलाही माहिती नव्हतं की माझ्या ज्या फिलिंग्स आहेत ते कोणापुढे व्यक्त करावं आणि कशा व्यक्त करावं याच्याविषयी मला बिलकुल नॉलेज नसायचं. त्याच्यामुळं भले माझा पाय दुखत असतील तर कुठल्याही डॉक्टरकडे जाऊन मग मी सांगू शकते, पण माझ्यातल्या ज्या फिलिंग्स आहेत त्या कुठं व्यक्त करावं हे बिलकुल कळत नाहीत. आणि तेवढं जे आपलं जे व्यक्त व्हायचं आहे तेवढं ॲटमॉस्फिअर कम्फर्टेबलही नसतं. त्याच्यामुळं मग कम्युनिटीमध्ये किंवा LGBTI कम्युनिटीमध्ये मुख्यतः हे दिसून येतात की डॉक्टर पुढे जाऊनही अनेक प्रॉब्लेम तयार होऊन जातात, फॅमिली इश्यू असतील त्याच्यामुळे मग डॉक्टरही पटवून किंवा व्यवस्थित त्या पद्धतीने त्या क्लायंटला काउन्सिलिंग केलं पाहिजे किंवा एक थोडक्यात एक मार्ग दाखवायला पाहिजेत. त्याविषयी त्या डॉक्टरांमध्ये किंवा सायकॅट्रिक लोकांमध्येही तेवढं स्किल नाहीत हे मला खूप मोठ्या प्रमाणावरती दिसून आलं. कारण विजयाला स्वतः कोण आहेत विजयाला लहानपणापासूनच माहिती असतात, पण त्याला सायंटिफिकली काय म्हणतात हेच त्याला माहिती नसेल तो कसं व्यक्त होतील. आतापर्यंत विजय शारदा सुसाईड केसमध्ये गेलेली, अगदी घाटावरती जाऊन आता उडी मारील, आता उडी मारील, म्हणजे आपण कल्पनाही करू शकणार नाहीत की आतापर्यंत जी विजया होती ती जन्मताच काही पाप केला होतात का म्हणून मला एका मोठ्या जेलमध्ये ठेवलेलं होतं आणि या स्वतःला हेट्रोसेक्शुअल म्हणून घेणाऱ्या लोकांमुळं हे सगळं ओपन होता येत नाही असं वाटायचं. आता मी 20-22 वर्ष एका मोठ्या जेलमधून मुक्त झालीत आणि मग आकाशात विहार करते असंच मला वाटतंय. पालकांचा आधार हा खूप महत्वाचा असतो. मी आता असं नाही की पॅन्ट शर्ट मध्ये घरी जाणं असं मी या गोष्टी करत नाही. मी जशी आता जशी बसलेली आहे त्याच रोलमध्ये अख्खं गावभर फिरून येते अगदी निवांत, कारण आपलं हक्काचं गाव असतं. तसं मला प्रत्येक ठिकाणी असं वाटत नाही, अनकम्फर्टेबल कधीही वाटलं नाही म्हणजे नवीन जर्नीमध्ये. त्याच्यामुळे पालकांचा रोल हा खूप महत्वाचा असतो. आजही नंदुरबार म्हटल्यानंतर तुम्हाला डोळ्यासमोर येतील फक्त कुपोषण, बेरोजगारी अशा भागामध्ये ह्या मी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी ऍक्सेप्टन्स माझ्यामुळे तरी त्या सातपुड्यामध्ये पहिली ट्रान्सजेंडर्स म्हणून मला सर्टिफिकेट त्या ठिकाणी दिलं आणि माझ्यामुळे तरी त्या ठिकाणी हा सातपुड्यामध्ये ही तृतीयपंथी महिला आहेत हा विषय पसरलेला आहे. त्याच्यामुळे पालकांचा ऍक्सेप्टन्स खूप महत्वाचा आहे. आज पालकांचा ऍक्सेप्टन्स नसेल तर काय काय गोष्टी घडतात हे आपल्याला चांगलं ठाऊकच आहे. कारण आपल्याला बाहेर पडत असताना शिक्षण खूप महत्वाचं असतं. त्याच्यामुळे त्या शिक्षण आणि आपलं एकोलकोंडा याच्यामध्ये आपलं समतोल राखणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे मला ज्या वेळेस सायंटिफिकली कळलं त्या वेळेपासून मी अगदी लहान लहान गोष्टीपासून सगळ्या गोष्टी मी पालकांशी शेअर करते आणि तेही मला त्याच्यावरती त्यांच्याकडून ज्या सोल्युशन असतील त्या सोल्युशन देत असतात. आणि कधीही मला असं वाटत नाही की हा मी अशी आहे तर कशी जाऊ, आणि बिनधास्त जाते.
विजया, मला थोडंसं हे म्हणायचं होतं की हे चांगलं आहे आणि बरोबर आहे की तुला स्वीकार मिळवणं सोपं गेलं, तेवढा लवचिक आदिवासी समाज निदान काही भागात तरी आहे असं आपण म्हणूया. पण अनेक पाल्य आणि पालकात पण तो संवाद नसतो.
आणि मग तुम्ही समाजाकडून पण स्वीकाराची अपेक्षा करत असता, जिथे पहिलं पाऊल पालकांनी स्वीकारणं, तुमच्या निकटवर्तीयांनी स्वीकारणं आहे, तर तिथे एक फॉर्मल पालक आधार गट, सपोर्ट ग्रुप्स असे त्यांना मदत करायला असावेत का? तुझं कुटुंब कदाचित एक एक्सेप्शन असेल, पण जे आजूबाजूला आहेत तिथे आवश्यकता दिसते का ह्याच्यावर? हो नाही काय?
मी तर कधी ऐकलंच नाहीत की सातपुड्यामध्ये प्रॉपर जेव्हा मला सर्टिफिकेट दिलं गेलं तृतीयपंथी महिला म्हणून, त्यावेळेस त्या यादीमध्ये 7 जणांची नाव नोंदणी होती. आता मी ओळखते, कधी भेटणं झालं नाहीत, पण मी ज्या ठिकाणी बिलॉंग करते तो मोस्टली आदिवासी समुदाय आहे आणि भिल्लरी समुदाय आहे, त्याच्यामुळे कोणी पब्लिकली ओपन झालेलं नाहीत.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो,
कदाचित त्यांना खूप जण असतील, पण माझ्यातल्या ज्या भावना आहेत त्या कशा व्यक्त कराव्या त्यांनाच ठाऊक नसेल तर कसं ओपन होत.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
मला तर असं वाटतंय की आम्ही जसं विजयला एपसेट केलं आहे तसंच सगळ्या येणाऱ्या जन्माला पोरगी किंवा पोरग असेल ते जन्माला येणाऱ्या पिढीतल्या पोरींना किंवा सगळ्या पालकांनी असं विजयासारखं एपसेट केलं आहे तसं सगळ्या पालकांनी एपसेट करायला पाहिजे.
खरं तर माझ्या पालकांसाठी खूप शॉकिंग गोष्ट होती, कारण आजूबाजूलाच ही दुनिया रंगीन दुनियाच बघितली नव्हती, त्याच्यामुळे एक मुलगा कसं काय मुलगी म्हणून फील करू शकतो याच्याच वर्षी इतका वर्ष हे संशोधन आमचं सुरू होतं.
नाईस.
त्यातल्या त्यात डॉक्टरांपुढे गेल्यानंतरही तिकडेही आपल्याला म्हणजे कशा पद्धतीने ट्रीट करतात किंवा त्यांना डॉक्टरांना माहिती नाही, तर माझ्यासारख्या पालकांना, अडाणी पालकांना, अडाणी म्हणण्यापेक्षा गावात
हो, नाही, त्यांचं सेन्सिटायझेशन नाही झालेलं आणि ते मान्यही करत नाही. कारण नुसतं चेंजेस DSM मध्ये होऊन पूर्ण नाहीये जोपर्यंत त्यांचा ॲटिट्यूड बदलत नाही ना, आणि तो नाही बदललेला खूप वर्षात.
मुख्यतः आजही समाजामध्ये मी बघते, मी ज्या ठिकाणी काम करते किंवा कम्युनिटीमध्येही, की काही झालं म्हणजे पटकन लग्न करून दिलं म्हणजे सुधरून जातात तुमच्या ज्या काही फिलिंग्स आहेत.
हम्म हम्म हम्म
हे मुख्यतः हे प्रमाण खूप दिसून येतात कम्युनिटीमध्ये, LGBTI community किंवा एखादी ट्रान्स शर्ट पॅन्ट वरती जरी असेल तरी तिचे घरचे पाठीमागे लागलेले असतात की लग्न करून देणं आणि मग ते बंदिस्त कमऱ्यात राहणं आणि मग कुठंतरी मग त्याचं परत एक ट्रान्स लाईफ कुठंतरी हिडन पॉप्युलेशन मध्ये हे सगळं जगणं, अशा या गोष्टी खूप आता सध्या मला दिसून येते. मुख्यतः जॉब करत असताना जॉबवरून बाहेर जाणं म्हणजे अगदी एखादा ट्रान्सला फक्त सेक्स पुरतं मर्यादित करू नका, कारण दिवसाला किती लोक मागं लागत असतील आणि किती जण पाठीमागं लागत असतील याचा आपण कल्पना करू शकणार नाही.
हम्म.
फक्त एखादी व्यक्ती ट्रान्स दिसली रे दिसली तर एक सेक्स पुरतं मर्यादित ठेवणं आणि तिच्या पाठलाग करणं हे मला सिटी लाईफमध्ये खूप मोठ्या पद्धतीने या ठिकाणी दिसून येतात. मी ज्या गावात जाते त्या गावामध्ये हा अनुभव मुख्यतः मला अनुभव येत नाहीत, पण सिटी लाईफमध्ये हे प्रचंड दिसून येतात. त्यातलं त्यात सिटी लाईफमध्ये एखादी टीजी गावाकडून आली तर तिला घर कोणीही देत नाहीत, कारण सिटीत का सगळे नातेवाईक नसतात. तर आज आम्हाला दुसरा रूम जरी करायचा झाला तर कोणी घर देत नाहीत. सगळ्यात आधी तर त्यांचा बघण्यावरूनच आमची सगळी मानसिक जी खच्चीकरण असते ते त्या ठिकाणी होऊन जाते. त्याच्यामुळे आमचं जॉब एका ठिकाणी असतो, मग आम्ही एका कोपऱ्याला राहतो आणि ट्रॅव्हलिंगमध्ये 2-3 तास जातात. त्याच्यामुळे एक प्रत्येकाने LGBTIQ कम्युनिटीतल्या व्यक्तीला एक मानव म्हणून बघितलं पाहिजे. त्याचं सेक्स काय आहे, जेंडर काय आहे, तो काय करतो किंवा त्याची जात काय आहे. परत मला मेट्रो सिटीमध्ये हे मुख्यतः अनुभव येतात की मी एक ट्रायबल असल्यामुळे स्पेसिफिक माझी मराठी शुद्ध भाषा नाही, त्याच्यामुळं मग भाषेवरूनही मोठ्या प्रमाणावरती राजकारण केलं जातं. राजकारण म्हणण्यापेक्षा डिस्क्रिमिनेशन मला या ठिकाणी खूप प्रकर्षानं जाणून येतात.
डिस्क्रिमिनेशन व्यापक समाज सतत करत असतो.
हो, की तुझी भाषा अशी कशी आहे? अरे मी ज्या भाषेमधून जन्माला आले आहे तीच माझी आयडेंटिटी आहे. मग एखाद्या भाषेचं तुम्ही इतकं भांडवलीकरण का करतात?
हो, रॅपिंग.